मनोज जरांगे अख्ख्या महाराष्ट्रालाच नाही तर दिल्लीला हलवून सोडणारे मनोज जरांगे कोण आहे? सर्वांना प्रश्न पडला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळानंतर आता मराठी इतके का उसळले आणि मराठ्याविषयी खास गोष्टी काय आहे हे आता तुम्ही जर बघितलं तर दिल्लीला एक घाम फुटला आहे. मराठ्यांचं भगवं वादळ दिल्लीला धडकत आहे. या भारताची आर्थिक राजधानी ही मुंबई आहे. त्यामुळे तीन कोटी मराठे जर मुंबईला आले तर मुंबईचं जनजीवन विस्कळीत होईल, सरकारला चालणं सरकारला अवघड होईल. त्यामुळे सरकारचे नाकी नऊ नाही तर सरकारला प्रचंड घाम फुटलेला आहे. ग्रह थर थर थरथरून हालत आहे. ही मनोज जरांगेचं वादळ जर मुंबईला आलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अवघड होईल. कारण मराठे मराठे हे कधी माघार घेत नसतात. कारण इतिहासातला तुम्हाला एक प्रसंग सांगतो. पानिपतच्या युद्धामध्ये मराठे हे पानिपतला लढण्यासाठी गेले होते. मराठे बिना अन्न वाचा अन्न पाण्या वाचून लढले, अक्षरशः मराठे लढले आणि अन्न वाचून मेले, पण मागं नाही हरले. मरून वापस आले पण मागं नाही हरले. ही मराठ्यांची खासियत आहे. मराठा हा समूह ही जात नसून हा एक व्यापक शब्द आहे. मराठे असे असतात, घेतलेला निर्णय लवकर मागं घेत नाही. एक तर ते पेटत नाही, जर पेटले ना कोणाच्या बापाला मग ते ऐकत नाही. मरेंगे पण पीछे नहीं हटेंगे उसे मराठा कहते हैं. त्यामुळे सरकारला आता धडकी भरलेली आहे. मराठे हे फार चिवट प्रतिकाराचे आहे. एकदा घेतलेला निर्णय ते ते कोणत्याही क्षेत्रात जर उतरले तरी इतिहासच घडत असतात. एकत्र येण्याचा असो काही असो, त्यांचे जर मराठे ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस इतिहासही घडतो. त्यामुळे आता एक साधा फाटका माणूस, एकदम अत्यंत साधा परिस्थितीतला माणूस आणि एक महाराष्ट्र हलवलेला आहे आणि एकदम साधा माणूस लगे कुठलंही त्याच्याकडं काही नसताना आज त्याच्या इमानदारीमुळे व त्याच्या निपक्षपाती व या समाजासाठी लढण्याची तळमळ, कुठलेही स्वार्थ नसताना, कुठलाही स्वतःला नेता न मानता, त्यामुळे समाजाने मनोज जरांगेला आपला नेता स्वतः मानून घेतलेला आहे. हजारो नेते असताना मनोज जरांगे हा दिलावर राज्य करणारा, माणसाच्या मनावर राज्य करणारा हा साधा माणूस आहे. आणि कुठलेही सत्तेची पैशाची लालसा न बाळगता समाजाला न्याय कसा देता येईल त्यासाठी तो ठाम आहे व शेवटपर्यंत जनतेसंग ठाम आहे. आणि जर एखादा असता तर मुंबईला गेला तर तिकून आला, इकून जाऊस तर आंदोलनाची दिशा असते, तिकून येताना तो मुंबई गेला तर सगळीकडे तो विसरून जातो. तशातले आमचे मनोजदादा नाही आहे. अनेक शेतकरी नेतेही बरेच इकून जाताना दांगडो करत गेले आणि मुंबईत येताना तिथून आल्यानंतर त्यांची भाषा बदलते. पण जरांगेंची भाषा ही मराठ्यांचा प्राण आहे. जरांगे जे बोलतील.